एक कोक्यार लागली आहे, हे बघा जिवंत, बघू शकता तुम्ही, जिवंत नुकतीच लागलेली मासा आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे फिश पॉईंट kokan या यूट्यूब चॅनलवरती. आता रात्रीचे दोन वाजलेत आहेत. आज रात्री म्हणजे आठ वाजता येऊन जाळ टाकला आहे भर भरतीला खायला होईल आपल्याला, त्याच्यासाठी जाळ टाकला आहे. आणि छोटं जाळ टाकलं आहे, ते दोन जाळी होती ते काढून एकच जाळ टाकला आहे आणि बरेच दिवसांनी टाकला आहे. आणि जुनं जाळ आहे, बघूया काय भेटतं ते. आणि थंडी पण भरपूर आहे. आणि हे जे चमकत आहे ना, हा जवाज आहे. हा बघा, मांजरासारखाच असतो. गेला रानामध्ये. थंडी भरपूर पडली आहे, गारठ आहे पूर्ण. हा कुठे गेला समजत नाही, पळाला वाटतं. चला जाऊया मासे पकडायला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आहे ना मित्रांनो अंदाज येईल की किती दव पडली आहे रानावरती, पूर्ण चककत आहे, खूप गारठ आहे. आणि मी रात्री या थंडीतनं भिजलो होतो, गळ्यावर पाण्यात गेलो, जाऊन जाळ टाकलाय. भरपूर उशीर झाला होता मला यायला, तरी पण मी टाकलंय. आता थंडीतनं ओढायचं आहे, कारण भिजायचं तर नाही आहे. किनाऱ्याला रशी आहे, ती रशी मी ओढणार, बघणार काय गावतं ते. चला जाऊया मासे पकडायला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दव पडून वाळू सुद्धा ओली झाली आहे.
ही बघा, हे बघा जेलीफिश तडीला लागतात आहेत. हे अंगाला लागलं की बेकार, याचे दोर सुटलेले असतात, ते सुद्धा पाण्यात लागलं की बेकार असतं, खूप खाज येते. त्याच्या बाजूला दुसरं असेल, जवळजवळ काय ना काय लागत राहतात जेलीफिश. हे बघा, ही एक कोक्यार लागली आहे, हे बघा जिवंत, बघू शकता तुम्ही, जिवंत नुकतीच लागलेली मासा आहे. मी म्हटलं असा वेगळा काहीतरी मासा लागेल. ही बघा, ही दुसरी दागो लागली, बऱ्यापैकी आहे आकार माशाचा, ही पण जिवंतच आहे. आता नुकतेच मासे लागत होते वाटतं. हे मासे काय काय खाल्ला नाही आहेत. हे जे कुर्ल्या दिसतात आहे छोट्या, आम्ही मुठीये म्हणतो त्याला, त्यांनी खाल्ला नाही आहे. इकडे सुद्धा ही कुर्ली, हा बघा, आपण खाल्ला नाही थोडा. आणि कोक्यार आहे, जास्त काही मासे पडले नाही. आणि हा छोटासा पाण्याचा डबका आहे, छोटी छोटी कोलंबी आहेत त्याच्यात. हे बघा स्टारफिश आहे, अजूनही ह्याच्यात पण कोलंबी जाड भेटतात खाण्यायोग्य, पण ते अजून वाढ झालेली नाही एवढी म्हणण्यासारखी, सुरुवात आहे. तुम्हाला दाखवतो. आणि डोळे चमकतात त्यांचे पण. हा बघा, हा इकडे, हा बघा, मी आता पकडून दाखवतो. हा ही अशी कोलंबी असतात छोटी छोटी, खायला पण मस्त लागतात. त्याचे डोळे चमकतात आणि तशी ती पकडायची, मातीत रमलेली असतात. आपण सोडूया त्याला. अजून हे छोटं आहे, नंतर ते मोठे होतात आणि ह्याच खड्ड्यामध्ये असतात छोट्याशा. आणि मी कधी लागलेत तर नेतो पकडून, खायला पण मस्त. सोडूया याला. आणि आज काही विशेष असे मासे नाही आहेत. मी सोडतो याला पाण्यात. हे बघा, जमिनीमध्ये गेला. नीट लक्ष दिलं की समजतं, डोळे चमकतात त्याचे. बॅटरीवर तर भरपूर चमकतात. रेनवी, छोटे छोटे रेनवी मासे पण आहेत त्याच्यात.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.